युवा कार्यपरिषदेतील जी मुलं आहेत त्या मुलांना घेऊन आम्ही देहूमधून ज्या ठिकाणी तुकारामाच्या गाथा डोहामध्ये बुडवलं होतं त्या ठिकाणाहून आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो आहोत. पण जात असताना आता आम्ही लोणावळ्याच्या अलीकडे तुकाराम महाराजांचं झाड एक सुंदर असं मंदिर आहे, त्या मंदिरापाशी आम्ही सध्या थांबलेलो आहोत. काल दिवसभराच्या कालावधीमध्ये बघता संध्याकाळी सायंकाळी चार ते पाच वाजता दरम्यान माननीय कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले साहेब यांचा फोनच्या माध्यमातून संपर्क झाला आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की रात्रीच्याला तुम्ही आम्हाला भेटीसाठी मुंबईला या. त्याच अनुषंगाने काही शिष्टमंडळ आमच्या मुख्यमंत्री युवा कार्यक्रम छत्तीस जिल्ह्यातील जी काही तरुण मुलं आहेत त्यासोबत घेऊन काही माता बहिणी आहेत त्यांना सोबत घेऊन रात्री गेलो आणि सकारात्मक चर्चा झाली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आज दिवसभराच्या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचा जी आर किंवा लेखी पत्र आश्वासन आम्ही शंभर टक्के तुम्हाला देऊ. तुम्ही मुंबईच्या दिशेने चालण्याची काही गरज नाही, तुम्ही जिथं आहात त्याच ठिकाणी तुम्ही थांबा, पुढे येऊन तुम्ही अपघात करून घेण्याची काय गरज नाही आहे. उन्हाचे दिवस आहेत, त्यांनी आमची काळजी घेतली आणि त्याच अनुषंगाने त्यांनी सकारात्मक दृष्टीतून एक प्रतिसाद दिला. तरी देखील आम्ही रात्रीच्याला चार वाजता या ज्या ठिकाणी आंदोलन आंदोलनस्थळी जे मुलं आहेत त्यांच्याशी आम्ही सविस्तर चर्चा केली, त्यांना येऊन भेटलो, ते झोपले होते, त्यांना उठवलं. जर जायचं असेल तर आत्ताच निघायला लागतं, कारण पाच वाजले होते. जायचं असेल तर आत्ताच निघावं लागेल, नाही जायचं नसेल तर मग आपल्याला मुक्काम करायचं का? भरतशेठ साहेबांनी जे सांगितलं त्याच पद्धतीने आपण थांबायचं का? अशा पद्धतीने सांगितलं त्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवून ते जरी इथं एक दिवस किंवा दोन दिवस थांबू म्हटले तर आपण इथंच थांबू, पण आपण बाबा जी आर आणि लेखी पत्र घेतल्याशिवाय जायचं नाही. ह्या ह्या भूमिकेवर आम्ही सर्वजण ठाम राहिलो आणि आत्ता आमच्या सर्वांनी ठरलेलं आहे की जोपर्यंत आम्हाला जी आर मिळत नाही, लेखी आश्वासन भेटत नाही, तोपर्यंत आम्ही कुठलाही निर्णय घेणार नाही. आणि जर आम्हाला जी आर किंवा लेखी आश्वासन नाही भेटलं तर आम्ही पुन्हा मुंबई दिशेने जाऊन आझाद मैदान त्या ठिकाणची आमची तरुण मुलं किंवा काही नेते मंडळी आमच्या त्या ठिकाणी बसले आहेत त्यांना जाऊन आम्ही पाठीमधून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही सर्वांमध्ये या ठिकाणी दिलेला आहे. धन्यवाद.
संख्येने जमलेले प्रशिक्षणार्थी आहेत. बाबा रात्री मुंबईला गेले होते आणि मुंबईहून आमचे काही प्रशिक्षणार्थी प्रमुखही त्यांच्यासोबत होते. तर त्यांचं असं म्हणणं आहे, भरत शेठ गोगावले साहेबांची भेट झाली आणि त्यांचं म्हणणं आहे की आज आम्ही तुम्हाला योग्य तो आणि सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या जे हिताचा जो निर्णय आहे तो देण्यात येईल. त्यांनी आम्हाला चारचा टाइम दिलेला आहे. आम्ही चार वाजेपर्यंत वाट बघतोय आणि पाच वाजता सर्व प्रशिक्षणार्थी व बाबा बाबा म्हणते ना असे मार्गदर्शनाखाली आम्ही पुढील दिशा ठरवणार आहोत.
नमस्कार माझ्या युवा सर्व प्रश्नार्थी मित्र आणि मैत्रिणींनो. तर काल बाबा आणि मी आम्ही समवेत बाबांना काल मुंबईहून येण्यासाठी भरत गोगावले यांच्याकडून निरोप आला होता, तर ते गेले होते. तर त्यांनी असं सांगण्यात आलं होतं की जो काही युवा प्रश्नाचा जो काही जो काही हितचिंतकाचा जो काही प्रश्न आहे तो त्यांनी मार्गी लावण्याचं त्यांनी सांगितलं आहे पूर्ण खात्रीशीर. तर आज चार ते पाच वाजेपर्यंत जी आर ते आपल्याला देणार आहेत. त्यांनी साडेबारा वाजता राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे, त्यामध्ये आपला निर्णय जो आहे तो सकारात्मक होणार आहे आणि जी आर आल्यानंतर आपल्या भल्याचा जी आर येईल अशी शाश्वती माननीय भरत शेठ गोगावले साहेब यांनी दिलेली आहे. तरी सर्व युवा प्रशिक्षणार्थी आजचे दिवस सर्व आज ते उद्यापर्यंत काही तांत्रिक जर अडचण आली होऊ शकते, हा लेखीमध्ये काही जर तांत्रिक अडचणी आली तर उद्यापर्यंत, असं काही नाही आहे.
पण आज होत आहे, परंतु चार ते पाच वाजेपर्यंत आज जी आर येणार आहे. आणि अ, सर्व युवा प्रशिक्षणार्थ्यांचं आमचं असं म्हणणं आहे की आम्ही आज अ, बाबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज वाट बघणार आहोत, आम्ही थांबणार आहोत आणि अ, सर्व हे सर्वांच्या सहमताने होत आहे, आमच्या सर्व युवा प्रशिक्षणाच्या सहमताने होत आहे आणि नक्कीच जी आर मिळेल अशी शाश्वती आहे. जय महाराष्ट्र.
देहू या ठिकाणावरून आम्ही मुंबईसाठी रात्री गेलो होतो. भरत शेठ गोगावले साहेब यांच्याशी काल आमची भेट झाली. तिथं आम्हाला सकारात्मक उत्तर त्यांनी दिलं आणि त्यांनी आज आम्हाला म्हटलं की साडेबारा वाजता आज आमची कॅबिनेट बैठक आहे, त्यामध्ये आपण आज जी आर तुम्हाला काढणार आहोत. चार वाजेपर्यंत जी आर जी आर तुम्हाला तुमच्या हातामध्ये मिळणार आहे. तर तुम्ही या ठिकाणावरून समोर न जाता तुम्ही ज्या ठिकाणावर आहात त्याच ठिकाणी तुम्ही तिथं थांबा, आज तुम्हाला जी आर मिळते, काही काळजी नका करू, असं ठाम आश्वासन त्यांनी आम्हाला दिले.
तर काल बाबा शिष्टमंडळाला येऊन गेले होते, त्यात भरत शेठ गोगावले यांनी असं म्हटलं आहे की आज जी आर काढू आणि बाबांनी येऊन पूर्ण विद्यार्थ्यांना व्हिडिओ आणि रेकॉर्डिंग ऐकू घातली आणि बाबांनी हे देखील विचारलं विद्यार्थ्यांना की आपणाला मुंबईकडे जायचं का इथंच थांबायचंय. तर सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या मते हे ठरलं आहे की आपणाला इथंच थांबायचे, आजच्या दिवस वाट बघू आणि पुढचा निर्णय घेऊ. हा निर्णय सर्व प्रशिक्षणार्थ्यांचाच आहे. तर आजचा दिवस वाट बघून पुढं पण जे काही निर्णय होणार आहेत ते प्रशिक्षणार्थीच घेतील.
धन्यवाद.